तर आज महिला दिन आणि महिला दिनी एक विशेष अशी बातमी. पुरुष प्रधान संस्कृतीला फाटा देत मागील काही वर्षात प्रत्येक क्षेत्रात महिलांचा पुढाकार वाढलाय. शासनाच्या विविध उपक्रमांसह नोकरीमध्ये सुद्धा महिलांना संधी मिळत असून महिला सक्षम होत असल्याचं अनेक उदाहरण आता बघावयास मिळतात. Gondia एसटी आगारात 40 महिला काम करत असून त्यापैकी 11 महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून यांत्रिकीकरणाचं काम करतायत. यात stbus puncture बनवण्यापासून तर engine repairing, electrical wiring, washing ते क्लिनिंग ही सर्व कामे आता महिला करताना बघायला मिळतात. तर देखभाल दुरुस्तीच नाही तर गाडी दुरुस्त झाल्यावर व्यवस्थित चालते की नाही याची चाचणी देखील स्वतः या महिला करतात. आणि त्याचमुळे आज महिला दिनाचं औचित्य साधून Bhandara Gondia विभागीय आगार नियंत्रक तनुजा अहिरकर यांनी Gondia आगारात येत महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलंय.
Bhandara विभागाच्या अंतर्गत आपले 6 डेपो आहेत आणि 1 वर्कशॉप आहे. या 6 डेपोमध्ये तसंच वर्कशॉपमध्ये आपलं 50% जरी पकडलं तरी महिला कर्मचारी आज आहे.
आमच्या आगारात आम्ही 11 मेकॅनिकल सेक्शनला 11 मुली आहोत.
तुमच्याकडे कोणती कामं सोपवण्यात आली आहे?
माझ्याकडे इलेक्ट्रिशियनचे कामं करते मी. ती पण करते.
किती वर्ष झाले आपल्याला इथं काम करत आहे?
मी 13मध्ये लागली, 13पासून करत आहे.
Gondia आगारामध्ये एकूण 40 महिला कार्यरत आहेत. त्यामध्ये यांत्रिक महिला, चालक वाहक महिला, सोबत आपले प्रशासकीय स्टाफ महिला ह्या महिला आहेत. ज्या प्रकारे आगारामध्ये पुरुष यांत्रिक आपले काम करत असतात, त्याच प्रकारे आमच्या महिला यांत्रिक कर्मचारी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपला सगळे काम करत असतात.